नमस्कार, मी Amruta. Welcome back to Amruta Dhawane channel. बारा इंचीच्या कुंडीतून डायरेक्ट अठरा इंच मोठ्या कुंडीत मी areca palmची पुनर्लागवड केली. या मोठ्या कुंडीत झाडं लावताना कुंडी नेमकी कशी भरायची, त्यासाठी माती कशी तयार करायची, झाडं लावल्यानंतर कोणती काळजी घ्यावी, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज आपण बोलणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी आउटडोअर areca palm लावण्यासाठी पॉलिमर मटेरियलच्या अठरा इंचीच्या एकसारख्या कुंड्या निवडल्या. आउटडोअर areca palm वाढवण्यासाठी हा योग्य साईज आहे. मातीच्या कुंडीत हे झाड दोन वर्षांपेक्षा जास्त काळ होतं, त्यामुळे मुळांना वाढायला अजिबात जागा उरली नव्हती. आधीच्या कुंडीतून रोपं खूप काळजीपूर्वक बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न केला. भरपूर वाढलेले आणि रूटबाउंड झालेली मुळं आम्ही काळजीपूर्वक वेगळी केली. असं केल्याने झाडांची अजून वाढ व्हायला मदत होते. containerGardeningमध्ये मुळांची आणि झाडांची छाटणी करणे महत्त्वाचे असते. असं केल्याने आम्हाला एकाच कुंडीतून आठ रोपं मिळाली. इतकी मोठी कुंडी भरताना भरपूर माती लागत असते, म्हणून मी नेहमी कुंडीचा तळ दुसऱ्या वस्तूंनी भरण्याचा प्रयत्न करते. छिद्र न बुजण्यासाठी विटेचा तुकडा ठेवला. नंतर इतर झाडांच्या गोळा केलेल्या वाळलेल्या काड्या ठेवायच्या, त्यावर सुकलेली अर्धवट कुजत आलेली झाडांची पानं भरली आणि नंतर माती टाकून रोप लावायला सुरुवात केली. असं केल्याने कमी मातीमध्ये आपण कुंडी भरू शकतो. एका कुंडीसाठी मी वापरलेलं मातीचं मिश्रण म्हणजे अर्धी माती, तेवढीच शेणखत, एक मूठ एवढी नीम पावडर ज्याला नीमखलीसुद्धा म्हणतात, अर्धी मूठ इतकीच लाकडाची राख. लाकडाची राख ही जास्त घ्यायची नाही, जास्त झाल्यास त्याचा झाडावर विपरीत परिणाम होऊ शकतो. areca palm या झाडाला थोडीशी ॲसिडिक माती आवडते, त्यामुळेच लाकडाची जी राख आहे त्याचं प्रमाण कमी ठेवायचं. माझ्याकडे जी माती आहे ती जास्त काळासाठी पाणी धरून ठेवते, म्हणून मी माती मिश्रण बनवताना त्यामध्ये एक भाग जी नदीची रेती असते ती त्यामध्ये नेहमी मिक्स करते.
Areca पामला पाणी धरून ठेवणारी माती अजिबात आवडत नाही. कुंडीच्या तळाशी आपण जो एक पानांचा मोठा लेअर टाकला आहे त्यामुळे जेव्हा एरिका पामची मुळं मोठी होऊन तळापर्यंत पोहोचतील तोपर्यंत त्या पानांचं कुजून एक खत तयार झालेलं असणार. असं केल्याने आपण लो मेंटेनन्स गार्डनिंग करू शकतो. सर्व रोपं लावून झाल्यावर या सगळ्या कुंड्या आम्ही तयार केलेल्या स्टँडवर ठेवल्या. पहिल्यांदा पाणी दिल्यानंतर माती सुकली की तरच पाणी द्यायचे आहे. या झाडाला ऊन आणि सावली दोन्ही पाहिजे असते. अशीच जागा या झाडांसाठी निवडा जिथे कडक तीव्र ऊन लागणार नाही. रोपं तग धरत असताना जुनी पानं, पिवळी पडून खराब होत असलेली पानं काढून टाकावी. Areca palm हे घराला लक्झुरियस लुक देतं आणि ऑक्सिजनही देतं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माहितीसाठी amruta dhawane या मराठी गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.